हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवला होता pouch, ज्यामध्ये की आपण मोबाईल, आपले पैसे वगैरे सगळं काही ठेवू शकतो. तर याचं मेजरमेंट बघा तुम्ही, तर मी 5.5 इंच उंची घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे 10 इंच. तर आणि याच्यामध्ये मी अस्तर वापरला आहे, कॅनव्हास वापरला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं बघा 10 इंच लांबी आहे. तर कॅनव्हास आणि अस्तर असं मी वापरलेलं आहे आणि याच्यामध्ये मी 2 कप्पे करणार आहे. साईडला एक कप्पा आहे आणि मेन एक कप्पा. आणि ही लेस आहे ना, ही लेस माझ्याकडे होती साडीतली, याचा मी वापर करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अस्तर, कॅनव्हास आणि वरचं जे कापड आहे ना ते ठेवून अशी शिलाई देऊन घ्यायची पहिल्यांदा. तर अशा पद्धतीचे pouch जर आपण घरी बनवले ना तर आपल्याला विकत आणायची म्हणजे गरजच पडणार नाही, कारण साडीतले ब्लाऊज पीसचे म्हणजे कापड वगैरे असतं शिल्लक आपल्याकडं, त्याच्यातून असं आपण बनवू शकतो. तर हे बघा दोन्ही जे कटिंग होते त्याला शिलाई देऊन घेतलेली आहे. आता इथं वरती चेन जोडायची ना, म्हणजे दुसरा कप्पा, तिथं मी एक शिलाई देऊन घेतलेली आहे, तिथं आपल्याला कट करायचं आहे. तर आता इथं बघा जो दुसरा आहे ना भाग, तिथं त्याला चेन जोडून घ्यायची आहे, मी जसं दाखवते तसं. आता इथं मी जी शिलाई देऊन घेतली होती ना तर तिथं आहे ना आपण कट करून घ्यायचं आहे, कारण तिथं आपल्याला दुसरी चेन लावून कप्पा तयार करायचा आहे ना दुसरा, त्यासाठी. तर इथं बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आणि आता लेस आहे ना तुम्ही आत्ता लावली ना तरी चालते, म्हणजे लेस खालच्या बाजूला जी लावणार आहे ते. तर आता इथे जे मी कट केलं होतं ना त्याला इथं अशा पद्धतीने चेन जोडून घ्यायची आहे. आता बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि आता ही वरची पट्टी आहे ना त्याला ही वरच्या बाजूची चेन अशा पद्धतीने जोडून घ्यायची. तर असे pouch आहे ना खूप आपल्याला उपयोगी पडतात मोबाईल ठेवण्यासाठी. त्याच्यानंतर आपले पैसे असू द्यात किंवा अजून काय असेल ना आपलं तर डॉक्युमेंट वगैरे पण बसू शकतात याच्यामध्ये घडी घालून नाही का, झेरॉक्सचे वगैरे. अशा पद्धतीने आपण हे यूज करू शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने चेन जोडली आणि याच्यावरती मी अशी दापटीप देऊन घेतलेली आहे. तर आता दुसरा जो भाग आहे ना तो त्या आता इथं रनर फिक्स करून घ्यायचा आहे बघा. तर इथं रनर फिक्स करून घेतलेला आहे मी. आता आपल्याला ह्याचा कप्पा तयार करायचा आहे ना, त्यासाठी हे अस्तरचा एक दुसरा एक तुकडा मी कट करून घेतलेला आहे. तर हे आता जोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर लेस आहे ना तुम्ही आत्ता पण लावून घेऊ शकता, कारण मग काय होतं नंतर ना लावले का नाही की इथं हे होतं. मी नंतर ना लावून घेतलेली आहे, तुम्ही आत्ता पण लावून घेऊ शकता इथं खालच्या साईडला, किंवा वरती इथं चेनच्या खाली जरी लावली ना लेस तरी छान दिसते. मी खाली लावलेली आहे. तर इथं वरच्या साईडला आपण शिलाई देऊन घेतली आहे. आता मी लेस जोडून घेणार आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने मी खालच्या साईडला लेस जोडलेली आहे. तर तुम्ही इथं वरती आहे ना चेन लावलेली आहे तिथं वरती पण लावू शकता. हे बघा अशा पद्धतीने मी लेस जोडून घेतलेली आहे. तर आपल्याकडे बऱ्याचशे साडीतले लेस वगैरे शिल्लक असतात, त्याचा आपण असा उपयोग करू शकतो की म्हणजे डेकोरेट करण्यासाठी. आणि म्हणजे या लेसमुळं बघा ह्या पाऊचला किती छान लुक आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातल्या ब्लाऊज पीसपासून किंवा घरात जे काही कापड शिल्लक असेल त्याच्यापासून इतका सुंदर pouch तुम्ही घरीच तयार करू शकता. तर हे बघा असे तयार झालेले आहे शिलाई देऊन. आता इथं जी चेन जोडली होती ना ती चेन आपण ह्या दुसऱ्या पाऊचच्या ह्याला जोडून घ्यायची भागाला.
तर हे बघा अशा पद्धतीने चेन जोडून घ्यायची. याच्यामध्ये तुम्ही अजून कप्पे तयार करू शकता. दुसऱ्या साईडला पण मी जसं केलेलं आहे ना तसे तिथं दुसऱ्या साईडला पण तुम्ही कप्पा तयार करू शकता चेन लावून. तर हे बघा इथं आता रनर अटॅच करून घेऊया आपण. आता हे रनर अटॅच केल्यानंतर ना आपण काय करायचं आहे, आता साईडला जे आहे ना तर साईडला तिन्ही साईडला अशा म्हणजे शिलाई देऊन घ्यायची बघा अशा तिन्ही साईडला. आणि त्याच्यानंतर मी एका कापडाने ना त्याला पायपिंग करून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने खूप कमी वेळात होतो हा पाऊच. आणि घरच्या घरी जर आपण असे पाऊच तयार केले ना तर खूप म्हणजे आपल्याला आपण हे गिफ्ट देण्यासाठी पण यूज करू शकतो. हे बघा मी पायपिंग अशा पद्धतीने केलेली आहे. तर हे बघा आता हा फायनल लुक आहे. तर मी याच्यामध्ये तुम्हाला हे बघा कप्पा आणि हा दुसरा पण आहे. तर याच्यामध्ये मी आता मोबाईल ठेवून दाखवणार आहे. तर बघा मोबाईल आरामात बसत आहे. त्याच्यानंतर आपलं पैशाचं छोटंसं पॉकेट पण त्याच्यामध्ये बसेल. तर हा पाऊच तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.